Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि लातूर, leader in biology.
की जालना जिल्ह्यामध्ये अनेक लोकांकडून मी ऐकतो की जालना जिल्ह्यामध्ये खूप मोठी दादागिरी या ठिकाणी भाजपाचे लोक या ठिकाणी करत असतात. परंतु मी इथल्या असणाऱ्या तमाम कार्यकर्त्याला सांगू इच्छितो की आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या देशामध्ये, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये आम्हाला संविधान दिलं आणि हा संपूर्ण देश बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर चालतो आणि आमच्या सोबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. हे एक मोठी सरकार आमच्या सोबत आहे. म्हणून मला इथल्या कार्यकर्त्याला सांगायचं आहे की आंबेडकर सरकार आपल्या सोबत आहे. इथल्या चाट शूट लोकांना घाबरण्याचं काम आपण करू नका. वंचित बहुजन आघाडी आणि भारिप बहुजन महासंघाच्या कार्यकर्त्याला दमबाजी करण्याचा प्रयत्न जालन्यामध्ये केला तर आपण याद रखा, विमानानं जात असताना तुम्हाला औरंगाबादहून जावं लागतं. वेळ प्रसंगी आली तर औरंगाबादच्या विमानतळावर सुद्धा तुम्हाला पोहोचून आम्ही देणार नाही. की आंबेडकर सरकार आपल्या सोबत आहे. इथल्या चाट शूट लोकांना घाबरण्याचं काम आपण करू नका. वंचित बहुजन आघाडी आणि भारिप बहुजन महासंघाच्या कार्यकर्त्याला दमबाजी करण्याचा प्रयत्न जालन्यामध्ये केला तर आपण याद रखा, विमानानं जात असताना तुम्हाला औरंगाबादहून जावं लागतं. वेळ प्रसंगी आली तर औरंगाबादच्या विमानतळावर सुद्धा तुम्हाला पोहोचून आम्ही देणार नाही. की आंबेडकर सरकार आपल्या सोबत आहे. इथल्या चाट शूट लोकांना घाबरण्याचं काम आपण करू नका. वंचित बहुजन आघाडी आणि भारिप बहुजन महासंघाच्या कार्यकर्त्याला दमबाजी करण्याचा प्रयत्न जालन्यामध्ये केला तर आपण याद रखा, विमानानं जात असताना तुम्हाला औरंगाबादहून जावं लागतं. वेळ प्रसंगी आली तर औरंगाबादच्या विमानतळावर सुद्धा तुम्हाला पोहोचून आम्ही देणार नाही.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.